तिथं यहाँ वहाँ देखू जहाँ हाय अपनीच हवा.
त्यांना सांगू इच्छितो, अरे बाबासाहेबांचं संविधान इतकं कमजोर नाही की कोणी ते बदलू शकेल. जोपर्यंत देशामध्ये आणि जगामध्ये चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. त्यामुळे हे खोटे बोलणारे हे नालायक लोक ज्यांनी आजपर्यंत आमच्या दलित आदिवासींना केवळ मागेच ठेवलं, यांच्या भूलथापांना कोणीही बळी पडणार नाही.
विकसित भारताची गॅरंटी मोदीजींची. कमळाचे बटन दाबा आणि भाजपाला विजयी करा.